लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांकडे जर चारचाकी असेल तर त्या अपात्र ठरणार आहेत. आजपासून महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी होणार आहे. अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन चौकशी करणार आहेत. महिलांच्या कुटुंबाच्या नावावरती कोणतीही चारचाकी वाहन नाही याची पडताळणी आजपासून सुरू होणार आहे आणि यासाठी परिवहन विभागाकडनं चारचाकी वाहन असणाऱ्यांची लिस्ट मागवण्यात आली आहे. त्या आधारे लाडक्या बहिणींच्या घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. याबाबत महिला आणि बालविकास विभागाने आदेश जारी केले.
संस्तरावरनं कळवण्यात आलं आहे की आपण परिवहन विभागामार्फत यादी मिळणार आहे. ती यादी मिळाल्यानंतर आम्ही ते यादी शॉर्टिंग करून सगळ्या तालुक्यांना पाठवणार आणि ती आम्ही पडताळणी अशी करणार की त्या यादीत त्यांनी हमीपत्र दिलेलं आहे की आमच्याकडे चारचाकी वाहन नाहीये आणि त्या यादीत जर काही नावं असतील दिसले तर तशी आम्ही ती पुन्हा एक यादी तयार करणार की किती लोकांकडे या चारचाकी वाहन त्यांच्या परिवारात आहेत, अशी किती नावं आहेत, तर ती नावांची यादी आम्ही तयार करणार आणि ती शासनाला पाठवणार आहोत.
जी पडताळणी सुरू आहे ती मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की सुरुवातीला जेव्हा ही योजना झाली, ही फार मोठ्या प्रमाणातली व्यापक स्वरूपातली योजना होती. त्यावेळेस ही जी काही नियमावली लावलेली होती, पण दुर्दैवाने काही जण त्याचा गैरफायदा घेत होते किंवा विरोधकांमधले सुद्धा काही लोक सुरुवातीपासून सांगत होते की यातले फॉर्म चुकले जातील, फॉर्म भरू नका, फॉर्मचे पैसे मिळणार नाही. याचा अर्थ विरोधकांच्या कार्यालयामधून सुद्धा चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरणं ही प्रक्रिया सुरू होती.